त्यामुळे त्यांचा आवाज म्हणून मी ठाणेकरांसमोर जाणार आणि आज ना उद्या ठाण्याला ठाण्याच्या ट्रॅफिकच्या विळख्यातनं बाहेर काढणार. या सरकारच्या जबाबदाऱ्या आहेत, ते नियम का नाही ते पाळत, की फक्त नियम आम्हीच पाळायचे? सो जर माननीय उपमुख्यमंत्र्यांचा जर तुम्ही आदेश पाळणार नसाल तर आदेश पाळणार कोणाचा? मग सरकार प्रशासन चालवते की राजकीय नेते चालवत आहेत हेच कळत नाहीये. माझं मत आहे की आम्ही ट्रॅफिक मार्च काढतोय आणि तो आमचा उद्देश आहे की संपूर्ण ठाण्याचं लक्ष त्या ट्रॅफिक या विषयावर केंद्रित करण्यासाठी करतोय. आम्हाला माहिती आहे की आमच्या मोर्चाने काही लगेच क्रांती होणार नाहीये, परंतु ज्या ठाणेकरांना रोज ह्या त्रासातनं जावं लागतंय, मी तुम्हाला खरं सांगतो, मला दिवसात 10 लोक मिळाली ठाण्यातली तर 8 जण ट्रॅफिकवर बोलतात. आणि हा जर आक्रोश असेल तर तो सर्वसामान्य माणसाचा आक्रोश आहे. मी बोलतो कारण मला सन्माननीय राजसाहेबांनी आवाज दिलाय बोलायला, बरोबर आहे. त्या लोकांकडे बोलायला आवाज नाहीये, त्यामुळे त्यांचा आवाज म्हणून मी ठाणेकरांसमोर जाणार आणि आज ना उद्या ठाण्याला ठाण्याच्या ट्रॅफिकच्या विळख्यातनं बाहेर काढणार.
सर, आज उपमुख्यमंत्री
एकीकडे रस्त्यांची दुरावस्था असेल तर अशा सीसीटीव्ही द्वारे जे आहे ते लक्ष ठेवलं जाणार आहे. दुचाकी स्वारांवर.
सीसीटीव्हीच्या द्वारे लक्ष नाही, सीसीटीव्हीच्या द्वारे वसुली केली जाणार आहे, कारण तो काम वसुलीचाच आहे. तुम्ही सिग्नल तोडलात तर दंड, तुम्ही झेब्रा क्रॉसिंग क्रॉस केली तर दंड, तुम्ही हेल्मेट नाही घातलात तर दंड, तुम्ही अजून काय केलात तर दंड, बरोबर आहे, मान्य. शिस्त लावायला या गोष्टी झाल्या पाहिजेत. मग जे हेवी ट्रक येतात ते एकावर एक असे 4 ट्रक लाईनीत उभे राहतात, त्यांच्यावर का नाही दंडात्मक कारवाई होत? तिथे का नाही नियमांचं पालन होत? सरकार का नाही स्वतः नियमांचं पालन करत? सगळ्या नियमांचं पालन आम्हीच करायचं का? सरकारने आम्हाला चांगले रस्ते दिले पाहिजेत, पार्किंगसाठी जागा दिली पाहिजे, सरकारने आम्हाला ट्रॅफिक मुक्त रस्ते दिले पाहिजेत. या सरकारच्या जबाबदाऱ्या आहेत, ते नियम का नाही ते पाळत, की फक्त नियम आम्हीच पाळायचे? तर असं याच्या पुढे होणार नाही.
रस्त्याच्या बाजूला पण मोठे मोठे ट्रक पार्किंग केले, त्यांनाही काही दंड दिले जात नाही, मग नागरिकांना का दंड?
अहो, सर्व्हिस रोड होते, ते सर्व्हिस रोड या लोकांनी काढून टाकले, बरोबर आहे. आता ट्रक जाऊन त्या सर्व्हिस रोडच्या रस्त्यावर जाऊन उभे राहतात. किमान पहिलं असं होतं की एखादी अँब्युलन्स त्या ट्रॅफिकमध्ये अटकली तर ती सर्व्हिस रोडने निघून जायची. आज ती देखील उपाययोजना बंद झाली. म्हणजे एखाद्याला हॉस्पिटलला जायचंय किंवा कुठे जायचंय तर किमान तो गाडी सर्व्हिस रोडला टाकायचा आणि सर्व्हिस रोडनी निघून जायचं. आता काय झालंय की तो सर्व्हिस रोड काढल्यामुळे ट्रक अख्खेच्या अख्खी मोठी लाईन लावतात, 1 2 3 4 5 6 सगळ्या लेन ते व्यापून टाकतात आणि निघून जातात. ट्रक चावी काढून निघून जातात. त्यांना माहिती आहे याला काही जॅमर पण बसणार नाही आणि याला काही टोचन पण नाही बसणार आहे. त्यामुळे ते बिंदास्त असतात, त्यांना काही फरक पडत नाही. ते राजस्थान, गुजरात कुठून तरी बाहेरनं आलेले असतात आणि ते स्वतःच्या मनाचे मालक असतात. नाही, ते दुपारी 12 बोलले असतील, कारण आत्ता घोडबंदर, आत्ता जर तुम्ही ज्युपिटर हॉस्पिटलच्या ब्रिजच्या खाली गेलात तर तिथे 4 लेनचे ट्रॅफिक हेवी ट्रक लागलेले आहेत. आणि आत्ताच म्हणजे आम्ही आत्ताची गोष्ट करतोय, काही वेळापूर्वी 5, 10, 10-15 मिनिटापूर्वीची गोष्ट आहे की आत्ता देखील तिथे हेवी ट्रक उभे आहेत. सो जर माननीय उपमुख्यमंत्र्यांचा जर तुम्ही आदेश पाळणार नसाल तर आदेश पाळणार कोणाचा? मग हे सरकार प्रशासन चालवते की राजकीय नेते चालवत आहेत हेच कळत नाहीये. याच्या आधी देखील अशाच प्रकारचे आदेश परिवहन मंत्र्यांनी दिले होते की डिसेंबर पर्यंत ठाण्यामध्ये हेवी ट्रकला बंदी. दुसऱ्या दिवशी देखील हेवी ट्रक चालू होते. काल माननीय उपमुख्यमंत्र्यांनी हा आदेश दिलेला आहे, त्याच्यानंतर पण ते चालू आहे. सो मला कळत नाहीये की नक्की सरकार प्रशासन चालवत आहे, अधिकारी चालवत आहेत की राजकीय नेते चालवत आहेत.
एकीकडे असं पण म्हटलं जातंय की जर हे वेळा पाळल्या गेल्या नाही तर अधिकाऱ्यांवरती कारवाई केली जाईल. मात्र तर
जिल्हाधिकाऱ्यांना देखील लक्ष ठेवायला सांगितलं.
हो, मग मी तेच सांगतो, आज कारवाई करा, कारण आज चालू आहे. आता मी त्या पाहिलं तर त्याचे फुटेज आणि फोटो देतो तुम्हाला. आदेशच पाळला जात नाहीये ना, मग आज सकाळचा आहे, याच्यात एक दोन अधिकारी सस्पेंड झाले पाहिजेत.
मागील
बघूया होतात का. मी तुम्हाला सांगतो, जर मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश जर प्रशासनाने पाळला नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पाळेल.
त्यांच्या मतदारसंघात
हे सगळे ट्रक रस्त्यात आम्हाला जर 12च्या आधी ठाण्यात दिसले तर ते आम्ही फोडून टाकू.
सर, उपमुख्यमंत्री ठाण्याचे आहेत ते.
परत सांगतो की माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा आदेश आम्ही महाराष्ट्र सैनिक पाळू. 12च्या आधी जर ट्रक रस्त्यात दिसले ठाण्याच्या तर ते आम्ही याच्या पुढे फोडून टाकू.
सर, अनेक
बघा, ते संजय केळकर साहेब त्यांच्या पद्धतीने आंदोलन करतात, आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन करतो. त्यांनी घेतलेल्या कुठल्याच आंदोलनाला आजपर्यंत यश आलेलं नाहीये. त्यामुळे आम्हाला लोकांना दाखवण्यासाठी आंदोलन करायचं नाहीये, आम्हाला लोकांना काम करण्यासाठी आंदोलन करायचे, ते आम्ही करू.
देखील.
कोपरीच्या साठी जो माननीय उपमुख्यमंत्री साहेब यांच्या विधानसभेतला सॅटिस आज 3.5-4 वर्ष झाले चालू आहे. परवाच्या दिवशी तिथलीही लोक कंटाळले, ती माझ्याकडे आली होती की अरे हा पूर्ण कधी होणार, म्हणजे 18 महिन्याचा पिरियड होता, आज 3.5-4 वर्ष झाली तो पूर्ण होत नाहीये.
मेट्रोचे प्रकल्प आज चालू आहे,
मेट्रो, MMRD, MSRDC सगळे ठाण्यात आहेत, पण फक्त टेंडर मधले पैसे खाण्यासाठी, बाकी कशासाठी.
पण आता रिंग मेट्रो पण होणार आहे.
सगळं होईल, पण आपण वरती गेल्यावर पुढच्या पिढीसाठी, आपल्यासाठी काय नाही.